कोपरगाव शहरात भोई समाजाच्या वतीने संत भिमा भोई यांची एकशे पंच्याहत्तरवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. प्रारंभिक छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे संत भिमा भोई यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे प्रवक्ते ॲडव्होकेट संदीप वरपे यांच्यासह विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी देखील संत भिमा भोई यांच्या प्रतिमेचे पूजन केले. या प्रसंगी अध्यक्ष रघुनाथ मोरे, उपाध्यक्ष विजय मोरे, निलेश शिवदे, खजिनदार रोहित लाडे, ईश्वर साटोटे, सचिव गोरख वाडिले, मयूर साटोटे, रविराज साटोटे, विशाल जावरे, शुभम शिवदे, ओमकार मोरे, मिरवणूक प्रमुख रघुनाथ मोरे, सोमनाथ लाडे, सदाभाऊ साटोटे, राहुल साटोटे, दीपक बर्दे आदी उपस्थित होते. तसेच सायंकाळी होणाऱ्या मिरवणुकीत जास्तीत जास्त समाज बांधव नागरिकांनी उपस्थित राहून मिरवणुकीची शोभा वाढवावी असे आवाहन यावेळी समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले आहे.
आज संत श्री संत भिमा भोई यांची एकशे पंच्याहत्तरवी जयंतीनिमित्त कोपरगावात भोई समाजाचा उत्सव साजरा होत आहे. आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ प्रतिमा पूजन झालं. त्यानंतर शिवनेरी चौकात, त्यानंतर दावलमालिक बाबा मंदिरांच्या चौकात, सगळ्या ठिकाणी भोई समाजाचं जोरात उत्साहात प्रतिमा पूजन झालं. त्यानंतर संध्याकाळचं नियोजन असं आहे साहेब का जेणेकरून अं, संध्याकाळी मोठी मिरवणूक समाजाची निघणार आणि समाजाने सुद्धा मोठ्या उत्साहाने सहभागी व्हायचंय आणि मोठ्या संख्येने सहभागी राहायचंय. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आमची जयंती एकदम अं, मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आणि आम्ही संत भीमा भोईला अभिवादन केलेलं आहे आणि अभिवादनात त्यांना प्रार्थना केली का देवा, देशावर देशात सुख शांती राहू दे, देशाची प्रगती होऊ दे आणि देशाची उन्नती होऊ दे, असं आम्ही संत भीमा भोईं पुढं प्रश्न मांडलाय आणि सगळा भोई समाज सर्व एकत्रित आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भोईराज, जय श्रीराम.
जय भोईराज. सर्वप्रथम अ, कोपरगावच्या सर्व भोई बांधवांना संत भीमा भोई जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. अ, आपण इथे स- छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ अ, संत भीमा भोईचं प्रतिमा पूजन केलेलं आहे. संध्याकाळची मिरवणूक गांधीनगर मुंजोबा चौक इथून होईल. अ, स- सर्व भोई बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहकार्य करावे. जय भोईराज.
आज श्री संत शिरोमणी भोय भिमा भोई यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी सर्व समाज बांधवांना कोपरगाव समाज बांधवांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच आमचा दैनंदिन कार्यक्रम सकाळी छत्रपती शिवाजी महाराज अ, स- यांच्या पुतळ्याजवळ अ, प्रतिमा पूजन प्रतिमा पूजन झाल्यानंतर बाकी गावात विविध ठिकाणी चौका चौकात संत भीमा भोईंचे प्रतिमा पूजन करण्यात येते. त्याचबरोबर त्यानंतर ते पूर्ण दिवसभराची रूपरेषा म्हणजे या दिवशी विविध प्रकारचे कार्यक्रम भोई समाजाच्या वतीने आयोजित केलेले असतात. त्यात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, तसेच कुठल्याही जातीपातीचा भेद न पाळता विविध जे गोरगरीब कुटुंब असेल त्यांना विविध प्रकारची मदत केली जाते. त्याचबरोबर अ, संध्याकाळी भव्य दिव्य अशी संत भीमा भोईची मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीमध्ये पारंपरिक खेळ, त्याचप्रकारे मोठं आतिषबाजी या प्रकारे तिचा कार्यक्रम राबवले जातात. याकरता मी सर्व समाज बांधवांना आजच्या जयंतीनिमित्त आवाहन करतो की संध्याकाळी ठीक सात वाजता गांधीनगर येथून आपल्या संत भीमा भोई महाराजांची मिरवणूक निघणार आहे. त्या मिरवणुकीनिमित्ताने सर्व समाज बांधवांनी, घरातील महिला भगिनी, लहान थोरांनी सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावं व आपल्या संत भीमा भोई महाराजांच्या मिरवणुकीची शोभा वाढवावी एवढी मी विनंती करतो. जय भोईराज.
प्रथम जय भोईराज. अ, संत भीमा भोई जयंतीनिमित्त आज कोपरगावाच्या कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापाची प्रतिमा पूजन, त्याच्यानंतर अ, शिवनेरी चौक, अ, मुंजोबा चौक अशा आमचा कार्यक्रमाचा रूपरेषा टाइम आणि संध्याकाळी अ, मिरवणुकीचे नियोजन आहे. अ, मुंजोबा बाबा चौक, तहसील मैदान, धारणगाव रोड अशी आमची भव्य दिव्य भूतो ना भविष्य अशी मिरवणूक निघणार आहे. तरी सर्व समाज बांधवांना माझी हात जोडून विनंती की आमच्या मिरवणुकीत येऊन त्यांनी कार्यक्रमाचं शोभा वाढावं अशी माझी कळकळीची विनंती सर्व समाज बांधवांना.